हे आहेत व्हेज नगेट्स. ह्याच्यात भरपूर भाज्या घातलेल्या आहेत. आपल्या ज्या घरात ज्या भाज्या असतात त्या सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत. करायला सुद्धा अजिबात वेळ लागत नाही. हे बघा, तुम्हाला मी एक दाखवते. छान आतून शिजलेलं आहे आणि वरनं छान कुरकुरीत आहे. टोमॅटो केचप, ग्रीन चटणी कशाबरोबर तुम्ही हे सर्व करू शकता. हे तुम्ही आधी करून ठेवलं तर आयत्या वेळी तुम्ही हे गरमागरम तळून देऊ शकता. आपल्याकडे काही फंक्शन असेल, बिशी असेल किंवा लहान मुलांचे बर्थडे असतील किंवा आता संक्रांत आली आहे, संक्रांतीला आपण हळदी कुंकवाला आपल्याला काही स्नॅक्स करायचे असतील तर तुम्ही हे स्नॅक्स जरूर करा, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतील. नमस्कार, Shreya Athvale kitchen and आर्ट्समध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स लगेच मिळतील. चला तर मग करायला सोपे आणि चवीला उत्तम असे व्हेज नगेट्स कसे करायचे ते आता बघूया. त्याचं साहित्य बघूया. त्याच्याकरता सगळ्या थोड्या थोड्या भाज्या घेतलेल्या आहेत. एक लहान गाजर घेतलेला आहे, 4-5 फरसबीच्या शेंगा घेतलेल्या आहेत, कोबीचा लहान तुकडा घेतलेला आहे, फ्लॉवरचा एक लहान तुकडा घेतलेला आहे, वाटीला सुद्धा कमी असे मटार घेतलेले आहेत आणि सिमला मिरची घेतली आपल्याला अर्धीच घ्यायची. सगळ्या भाज्यांचे बारीक बारीक तुकडे करून घेते. सगळ्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत, असे मोठेच तुकडे केलेले आहेत. तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल किंवा चॉपर असेल तर त्यातनं ह्या सगळ्या भाज्या तुम्ही फिरवून घ्या, बारीक करून घ्या, नाहीतर मिक्सरमधनं सुद्धा बारीक केल्या तरी चालतील. मी मिक्सरमधनंच तुम्हाला बारीक करून दाखवते. भाज्या मिक्सरमधनं बारीक करून घेताना मिक्सर ऑन ऑफ करत बारीक करून घ्यायचं किंवा पल्स मोडवर बारीक करून घ्यायचं. हे बघा, असे छान भाज्या बारीक होतात. किसून घ्यायच्या ऐवजी असं मिक्सरवर बारीक करून घ्यायचं, पटकन काम होतं. आता सगळ्या भाज्या मी मिक्सरवर बारीक करून घेते. फक्त सिमला मिरची नाही बारीक करून घ्यायची, ती आपल्याला तशीच घालायची आहे. 1 इंच आल्याचा तुकडा आणि 2-3 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा बारीक करते. त्याच्यातच मटार घालते. इथे मी हिरवी मिरची नाही घातली, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घाला थोडीशी. भाज्या बारीक करून घेतल्या आहेत. बटाटे उकडून सोलून घेतलेले आहेत, आता ते किसून घेते. आता किसलेला बटाटा आहे तो सुद्धा ह्याच्यात घालूया. ही सिमला मिरची पण घालू ह्याच्यात. इथे बाकी सगळ्या भाज्या कच्च्या घेतलेल्या आहेत, फक्त बटाटा उकडून घेतलेला आहे. थोडी कोथिंबीर घालते. इथे मी हिरवी मिरची घातली नाही, त्याच्याऐवजी चिली फ्लेक्स घालते. चिली फ्लेक्स 1 चमचा घालायचे. मीठ घालते, थोडं साधं घालते आणि थोडं काळं घालते. चाट मसाला घालते, 1 चमचा भरून अगदी चाट मसाला घालायचा. थोडी मिरी पावडर घालते, पाव चमच्याच्या वर घालायची, मी अशी फ्रेशच घालते. तुम्ही इथे मिक्स हर्ब्स किंवा ओरिगॅनो घातलात तरी चालेल. मी त्याच्याऐवजी इथे थोडासा ओवा घालते, अगदी पाव चमचाच ओवा घेतलेला आहे तो घालते, आणि थोडंसं लाल तिखट. आता हे सगळं आधी छान कालवून घेऊया. सगळे मसाले ह्या भाज्यांना व्यवस्थित लागले गेले पाहिजेत. तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी ते घालते ह्याच्यात. इथे 2 ब्रेडचे स्लाइस भाजून त्याची मिक्सरवर पावडर केलेली आहे ती घालते, ब्रेड क्रम्स घालते. आता हे सगळं व्यवस्थित कालवून घेऊया. तुम्ही ब्रेड क्रम्सच्या ऐवजी बेसन किंवा भिजवलेले पोहे घातले तरी चालतील, किंवा थोडं तांदूळाचं पीठ जास्त घातलं तरी चालेल. लहान मुलांना हेल्दी असा हा एक स्नॅक्सचा प्रकार आहे. व्यवस्थित याचा असा गोळा झालेला आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, अजिबात हाताला चिकटत नाहीये. असं हे आपलं मिक्सचर तयार झालं पाहिजे. आता आपल्याला हव्या त्या शेपमध्ये आपण हे nuggets करू शकतो किंवा ह्या टिक्क्या करू शकतो. तर खूप असं जाड नाही करायचे, कारण हे चांगले तळले गेले पाहिजेत. आपण इथे कच्च्या भाज्या वापरलेल्या आहेत. हे बघा, मी असं एक माप घेते, त्यामुळे सगळे एका साईजचे होतील. हे बघा, तुम्ही बघितलं असेल मी अगदी थोड्या थोड्या भाज्या घेतल्या होत्या, तरीसुद्धा हे nuggets भरपूर होतात. त्यामुळे अगदी थोड्या थोड्या भाज्या घेतल्या तरी चालतील. ज्या आपल्या घरी अवेलेबल आहेत भाज्या त्या वापरून केल्या तरी चालेल. थोडे असे केले स्क्वेअरमध्ये, थोडे सिलेंड्रिकल शेपमध्ये करते. हे बघा, हे सगळे nuggets किंवा पॅटीज करून झालेले आहेत. बरं, आता हे जे आपण केलेले आहेत nuggets, हे आपल्याला एका वेळी सगळे तळायला पाहिजे तसं काही नाही. तर आपल्याला जेवढे हवेत तेवढे तुम्ही आत्ता तळू शकता आणि उरलेले तुम्ही असेच्या असे फ्रीझरमध्ये ठेवून दिलेत तर 8-15 दिवस अगदी चांगले राहतात. आणि जेव्हा तुम्हाला गरम गरम खायचे असेल तेव्हा हे फ्रीझरमधनं बाहेर काढायचं, रूम टेम्परेचरला जरा येऊन द्यायचं आणि नंतर मग तळायचे. तुम्ही डीप फ्राय करा, शॅलो फ्राय करा. हे बघा, हे आपले सगळे nuggets तयार झालेले आहेत. मी पण आत्ता हे सगळे तळत नाही आहे किंवा फ्राय करत नाही आहे. तर ह्यातले हे जे स्क्वेअरच्या शेपचे केलेले आहेत हे आत्ता मी लगेच फ्राय करते. असं थोडंसं कॉर्नफ्लोअर मी ह्याला असं थोडं लावून घेते, म्हणजे एकमेकांना चिकटाचं नाही ते. तुम्ही डब्यात घालायच्या आधीच लावलं तरी चालेल. आता हे मी फ्रीझरमध्ये ठेवून देते. आपल्याला ह्याला कोटिंग करायचं आहे. 2 चमचा मैदा घेते, 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेते, थोडंसं मीठ घालते, थोडंसं चिली फ्लेक्स, थोडं पाणी मिक्स करते. पातळ करायचं आहे आपल्याला, व्यवस्थित कोट झालं पाहिजे इतपत पातळ करायचं आहे. खूप पण पातळ करू नका. भज्यांच्या पिठापेक्षा थोडं पातळ केलं आहे मी हे. इथे ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत, हे सुद्धा मी घरी केलेलेच आहेत. हे ह्याच्यात डीप करायचे, व्यवस्थित कोट असं झालं पाहिजे. हे बघा, आता ह्या ब्रेड क्रम्समध्ये हे घोळवायचे असे.
असे थोडेसे प्रेस करायचे, त्यामुळे ब्रेड क्रम्स छान चिकटतात त्याला. आता असे सगळे मी करून घेते. हे बघा, हे सगळे टिक्क्या किंवा nuggets तयार झालेले आहेत. आता आपल्याला हे लगेच फ्राय करायचे नाही, तर हे असेचे असे 1 तास आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. तर मी असंचे असं आता हे फ्रीजमध्ये ठेवते आणि नंतर 1 तासाने तुम्हाला फ्राय करून दाखवते. मी सुरुवातीला जे मैदा आणि कॉर्नफ्लॉवरची स्लरी केली होती तेवढीच मला पुन्हा करायला लागली. एकदम नाही करायची, कधी कधी काय होतं ती वाया जाते. हे nuggets फ्रीजमध्ये ठेवले होते, जवळजवळ 3 तास होऊन गेलेले आहेत. मिनिमम 1 तास तरी ठेवायचे फ्रीजमध्ये की ते छान तळले जातात. आता मी हे तळून घेते. कढईत तेल तापताय, मी इथे डीप फ्राय करते, तुम्ही शॅलो फ्राय केले तरी चालतील. तेल चांगलं ते तापवून घ्यायचं. गॅसची फ्लेम मिडियम आहे, एकदम लो नको आणि एकदम हाय नको. कच्च्या भाज्या सगळ्या घेतल्यात, त्याच्यामुळे हाय फ्लेमवर तळू नका, आतपर्यंत चांगलं शिजलं गेलं पाहिजे. हे आपले तळून झालेले काढते. असं थोडं तेल उडवायचं सगळीकडे. असं जर तुम्ही करून ठेवलेत फ्रीजमध्ये आणि आयत्या वेळी तळलेत तरी चालतात. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या ह्याच्यात घालू शकता किंवा मुलं जी भाज्या आवडीने खात नाही त्या पण भाज्या तुम्ही ह्याच्यात मिक्स करू शकता. बरं, भाज्यांना माप असं काही नाही, जशा तुमच्याकडे अवेलेबल असतील तशा कमी जास्त भाज्या झाल्या तरी चालतील. अजिबात तेल पीत नाहीत, वरनं छान कुरकुरीत होतात. आपलं जवळजवळ सगळं तेल उरलेलं आहे. असे हे आपले सगळे nuggets तळून झालेले आहेत. तुम्ही मुलांना असे गरमागरम तळून दिलेत तर मुलं यम्मी करत आवडीने खातील. मी ह्याच्यात चीज घातलं नाहीये, तुम्ही मुलांकरता तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये चीज जरी किसून घातलं तरी चालेल.